नमस्कार मित्रांनो, मी आहे जयश्री. माझ्या ज्ञानांजन या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की क्रोधाला कमी करता येतं का? मला इतका राग येतो की माझ्या रागामुळे बरंच माझं नुकसान होऊन जातं, माझी नाती दुखावली जातात आणि वैयक्तिक मला स्वतःलाही त्रास होतो. तर हा जो आपला क्रोध आहे तो क्रोध मुळापासून आपण जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला क्रोध कमी करता येत नाही. आता बघा, संतांनी सांगितलं की काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे जे विकार आहेत ते विकार आपल्याला भक्तीमध्ये अडथळा निर्माण करतात आणि आपल्यामध्ये असलेले जे सतोगुण आहेत, सतोगुण काय करतात आपल्याला, तर आपल्याला प्रगतीच्या दिशेने जातात. म्हणजे आपली भक्ती जी आहे ती भक्ती सफलतेकडे घेऊन जायला मदत करत असतात. मग ते जे षडविकार आहेत त्या षडविकारामधीलच असलेला जो क्रोध विकार आहे तो क्रोध खूप भयानक आहे असं बऱ्याच जणांना वाटतं आणि बरेच साधक म्हणतात की हा भयानकच आहे. कारण काय होतं माहिती आहे, आपण ज्यावेळी साधनेला बसतो ज्यावेळी साधनेला बसतो त्यावेळेस आपल्याला जेव्हा क्रोध येत असतो ना, तर क्रोधामुळं आपल्या आत्म्यातील बरीच शक्ती क्षीण होत असते आणि या शक्ती क्षीण झाल्यामुळे आपल्यामध्ये आपण जेव्हा भक्ती करायला बसतो, साधना करायला बसतो, ध्यानधारणा करायला बसतो, त्यावेळी आपलं चित्त स्थिर होत नाही आणि आपलं आणि परमात्म्याचं कनेक्शन साधलं जात नाही. त्या कनेक्शनमध्ये अडथळा हा क्रोधामुळे निर्माण होतो.
ओम नमः शिवाय.
तर बघा आता हा जो क्रोध आहे तो क्रोध आपल्याला मुळापासून नष्ट करता येतो का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हा जो क्रोध आहे तो क्रोध कसा निर्माण होतो हा पहिला प्रश्न आहे. तर बघा की आपण जेव्हा या पृथ्वी तलावरती आलो त्यावेळेस पृथ्वी तलावर आल्यानंतर आपल्याला हे शरीर मिळालं, परंतु ह्या शरीर मिळाल्या मिळण्या अगोदर आपलं अस्तित्व काय होतं, तर आपलं अस्तित्व होतं आत्मा. मी एक चैतन्य आत्मा होती. चैतन्य आत्मा जेव्हा होती आणि नंतर काय झालं, मला हे शरीर मिळालं. या शरीरामध्ये मी राहून कार्य करायला लागले. ज्या दिवशी मला सुरुवातीला सुरुवातीला हे समजत होतं की मी एक आत्मा आहे, आत्मस्थितीची जाणीव होती, परंतु हळूहळू काय होतं, तर आपण जेव्हा जन्म घेत जातो, एकामागे एक एकामागे एक आपण जन्म घेत जातो, त्यावेळेस आपल्याला त्या आत्मस्थितीचा विसर पडायला लागतो. म्हणजे आपण स्वतःला शरीर समजायला लागतो. ज्या दिवशी आपण स्वतःला शरीर समजायला लागतो त्यावेळी आपल्यामधले विकार बाहेर यायला लागतात. मग क्रोध कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय आहे की रोज प्रत्येक क्षणाला आपल्याला आत्मस्थितीचा अनुभव करायचा आहे. कर्म करायचा आहे, पण कर्म करत असताना मी शरीर नाही तर मी एक आत्मा आहे आणि आत्मा या शरीराकडून कार्य करून घेत आहे. ही जी मनाची स्थिती आहे ना, ती स्थिती आपल्याला सतत ठेवायची आहे. आणि बघा तुम्ही चमत्कार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नक्की दिसेल.
की ज्यावेळी आपण सकाळी उठतो, सकाळी मी तर म्हणते की जो साधक वर्ग आहे त्या साधक वर्गाने किंवा ज्याला खरंच असं वाटतं की क्रोध कमी व्हावा त्याने पहाटे उठलं पाहिजे. पहाटे उठून विचारसागर मंथन करायचं. कोणतं? तर आता बघा, समजा आपल्याला क्रोध कमी करायचं तर क्रोधाच्या ऑपोजिट म्हणजे विरुद्ध काय आहे? तर प्रेम, शांती. शांती आणि प्रेमाचा स्टॉक आपण सकाळी सकाळी अनुभव करायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण सकाळी सकाळी मेडिटेशन करणार आहोत त्यावेळेस मेडिटेशनच्या टायमिंगला संकल्प असे घ्यायचे की मी शांत स्वरूप आहे, मी शक्तिशाली आहे, मी प्रेम स्वरूप आहे, म्हणजे माझं अस्तित्व प्रेम स्वरूप आहे. आणि तुमचं तसं चित्र तुम्ही पहा, मनाने विचार करा आणि बुद्धीने त्याचं चित्र पहा की तुम्ही कसं एक शक्तिशाली आहात, कसं एक शांत आहात, शांत आत्मा आहात. या शांत स्थितीचा अनुभव घ्या. आणि बघा, ज्यावेळी आपण सकाळी उठतो त्यावेळेस आपलं अवचेतन मन जागृत असतं. आणि अवचेतन मन जागृत असतं ना, ते अवचेतन मन असं आहे की त्याच्यावरती आपण जे जे बिंबवतो ते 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 सत्य होत असतं, ती आपला संस्कार बनत असतो. मग आपल्याला क्रोधाच्या विरुद्ध आपल्याला आपला स्टॉक कुठला वाढवावा लागेल? तर आपला प्रेमाचा, शांतीचा स्टॉक वाढवावा लागेल. जसं की एखादी बादली आहे, त्या बादलीमध्ये खराब पाणी आहे आणि आपण वरून जर एखादा नळ सोडला, स्वच्छ पाण्याचा नळ सोडला, तर तो पाणी पडत राहील, पडत राहील, पडत राहील आणि एक वेळ अशी येईल की त्यातलं घाण पाणी सगळं निघून गेलेलं असेल, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी राहिलं असेल. त्यासाठी आपण काय करायचे, सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपण्या अगोदर हे विचार सागर मंथन करायचे, समर्थ शक्तिशाली संकल्प करायचे की मी शांत स्वरूप आहे, मी शक्तिशाली आहे आणि मी प्रेम स्वरूप आहे. हे संकल्प झोपता झोपण्या अगोदर आणि सकाळी उठल्या उठल्या करायचं, कारण झोपण्या अगोदर देखील आपलं अवचेतन मन जागृत असतं. ह्या दोन्ही अवस्थेमध्ये आपल्याला हे समर्थ शक्तिशाली संकल्प करायचे. दुसरी गोष्ट, आत्मस्थितीचा अनुभव आपण सकाळी सकाळी करायचा, झोपण्या अगोदर करायचा. त्यासाठीचे काही ध्यानधारणा आहे, त्याच्यासाठी काही कमेंट्री वगैरे असतात, त्या कमेंट्री ऐका. नंतर न कमेंट्री ऐकत ऐकत स्वतःची कमेंट्री तयार करा, त्याच्यातून तुम्ही मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा. त्याच्यातून काय होईल की एक राजयोग मेडिटेशन हा एक असा प्रकार आहे की त्याच्यामध्ये काय होतं, परमात्म्याची जी आपण म्हणतो ना universal energy, universal energy capture करता येते आपल्याला, म्हणजे आपल्याला ती मिळवता येते आणि आपल्या आत्म्यामध्ये ती साठवता येते. राजयोग मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला हे करता येतं. ती शक्ती, परमात्म्याची शक्ती आपल्याला कॅच करता येते आणि आपल्या आत्म्यामध्ये त्याचा स्टॉक वाढवता येतो. तर एक आहे ध्यानधारणा आणि दुसरे आहे समर्थ शक्तिशाली संकल्प, जे शांत स्वरूप, शक्तिशाली स्वरूप आणि प्रेम स्वरूप. या संकल्पा थ्रू आणि ध्यानधारणे थ्रू आत्म्यामधला जो पॉझिटिव्ह संकल्पाचा जो स्रोत आहे तो स्रोत वाढवायचा आहे. आणि मग हळूहळू काय होणार आहे, ज्यावेळेस आपला स्टॉक, शक्तिशाली संकल्पाचा स्टॉक वाढत जाईल, म्हणजे आपल्यातलं ज्यावेळेस बघा एखादी अंधारी खोली आहे, त्या अंधारी खोलीमध्ये एखाद्याने जर आपल्याला सांगितलं की या ठिकाणी जो अंधार आहे तो अंधार घालवा, आपण रात्रभर जरी तो अंधार झाडत बसलो तरी तो अंधार जाणार आहे का? तर जाणार नाही.
त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर तिथं एक ज्योत प्रज्वलित करावी लागेल, म्हणजे लाईट लावावी लागेल. तर त्यावेळी तिथला अंधार आपोआपच दूर होईल. अगदी तसंच आहे, ज्यावेळी ही जी आपली आत्मा आहे त्या आत्म्यामधले जे क्रोधरूपी अहंकार, त्याच्यानंतर काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे सगळा अंधकार आहे. हा अंधकार दूर करायचा असेल तर परमात्म्याची रोशनी त्या ठिकाणी आली पाहिजे, समर्थ शक्ती संकल्पाची रोशनी त्या ठिकाणी आली पाहिजे. ते जेव्हा त्या ठिकाणी येईल त्यावेळेस तिथे असलेला अंधार आपोआपच बाजूला होईल. आणि मग हळूहळू तुम्हाला सांगायची गरज नाही की तुमचा क्रोध तुम्ही कमी करा, तुमचा क्रोध आपोआपच कमी व्हायला लागेल. आणि हे बघा की हे बोलण्यापुरतं नाही आहे, हे माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. ज्यावेळी आपण हे करतो ना त्यावेळेस आपला राग कितीतरी प्रमाणामध्ये कमी होतो. वैयक्तिक मी माझ्या जीवनामध्ये हा अनुभव घेतलेला आहे की मेडिटेशनच्या माध्यमातून आणि समर्थ शक्ती संकल्पाच्या माध्यमातून आपला क्रोध पूर्णपणे नष्ट होतो. आणि मी हा अनुभव स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हा अनुभव घेऊन बघा. आणि एक दिवस असा येईल की तुमचा क्रोध संपूर्णपणे नष्ट झालेला असेल. आणि बघा, क्रोध आपल्याला जर कमी करायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला आजूबाजूला बरेच तुम्हाला गोष्टी सांगतील की हां तुम्हाला क्रोध कमी करायचा आहे, थंड पाणी प्या, उलटी आकडेवारी बोला, असं बरंच काय काय काही सांगतील. पण आपण म्हणतो ना की क्रोध कमी करायचं तर त्याच्यासाठी आपल्याला मुळावर घाव घातला पाहिजे. तर मूळ काय आहे, तर ज्यावेळेस आपण स्वतःला शरीर समजायला लागतो की मी अहंकार जागृत होतो, त्यावेळेस आपल्याला क्रोध यायला लागतो. तर आपलं जे मूळ आहे, मूळ कशात आहे, तर आपल्यामधली प्रेमाची शक्ती, शांततेची शक्ती आणि आपल्या आत्म्यातील शक्ती कमी झालेली आहे. त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याला क्रोध होतोय. मग आपण तो स्टॉक कंप्लीट करायचा, हे आपोआपच दूर होईल, त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण समर्थ शक्तिशाली संकल्प करतो त्यावेळेस आपलं व्यक्तिमत्व देखील प्रखर होतं. चार चौघामध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेस चार चौघामध्ये जाताना सुद्धा आपलं व्यक्तिमत्व प्रभावी होतं. अशा बऱ्याच गोष्टींचा फायदा याच्यातून होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कधी कधी राग येतो. आता रागाचं कारण काय असतं, आता एक उदाहरण सांगते बघा तुम्हाला. कधी कधी एखाद्या घरामध्ये बघा सासू सुना असतात आणि सासू सुनेला काहीतरी टोचून टोचून बोलत असते, त्रास देत असते, काहीतरी बोलत असते. पण त्यावेळी जर ती जी सून आहे ती सून जर ही ध्यानधारणा करत असेल, मेडिटेशन करत असेल किंवा समर्थ शक्तिशाली संकल्प करत असेल तर त्यावेळी काय होईल, तिची जी आत्मा आहे ती आत्म्याच्या भोवती जो तिचा एनर्जीचा जो ओरा आहे तो ओरा ज्यावेळी क्लीन होईल आणि आपल्या जो आत्मा आहे ना त्या आत्म्याच्या भोवती जो ओरा आहे त्या ओऱ्यामध्ये जर ब्लॅक वलय जर असतील ना, म्हणजे ब्लॅक वलय म्हणजे आपलं पाप कर्म आहे, म्हणजे आपण कुठं नाही कुठेतरी पूर्वजन्मामध्ये ते कर्म करून आलो. एखादी सासू जर सुनेला त्रास देते त्याचा त्याचा अर्थ तिनं कधीतरी तिच्या सुनेला त्रास पूर्वी दिलेला आहे म्हणून ते आता परतफेड होत आहे. मग हे जे पापकर्म आहे ते आपल्या आत्म्याभोवती जे सूक्ष्म शरीर आहे त्या सूक्ष्म शरीरामध्ये असतं आणि तिथून ते पूर्णपणे ज्यावेळेस नष्ट होतं त्यावेळेस आजूबाजूचे नातेसंबंध सुद्धा सगळे सुधारायला लागतात. त्याच्यामुळे क्रोध आपल्याला यायला काही जागा राहत नाही. महत्त्वाची गोष्ट, आपल्याला ह्या गोष्टीचं ज्ञान असणं गरजेचं आहे की आपल्या बाबतीत जे पण काय घडते ना त्याला सर्वस्वी मी जबाबदार आहे, दुसरं कोणी नाही आहे जबाबदार. माझे पूर्वकर्म, मी स्वतःच कधीतरी कर्म करून आले, भले मला ते आता आठवत नाहीये, पण ती मी केले हे निश्चित आहे. आणि हे सत्य प्रूफ करण्यासाठी आता बऱ्याच गोष्टी होतात. हिप्नोथेरपी आहे, हिप्नोथेरपीमधून आपल्याला कळतं की आपण पूर्वजन्मामध्ये काहीतरी करून आलोय आणि त्याचं हे फळ मिळते. आता असे कितीतरी लोक आहेत की त्यांना त्यांच्या म्हणजे कर्माचा उलगडा झाला आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप छान असे बदल केलेले आहेत. त्याच्यामुळं पहिल्यांदा हे ज्ञान असलं पाहिजे की जे पण माझ्या बाबतीत घडतंय ते सगळं माझ्यामुळेच घडतंय. त्यावेळेस आपला, मी म्हणते ना, ऐंशी टक्के क्रोध आपला कमी होतो. राहिली गोष्ट थोडीशी राहते, वीस टक्के राहते ना, तर ते वीस टक्के सुद्धा सगळे मेडिटेशन ध्यानातून क्लिअर होते. आणि एक दिवस असा येतो ना की आपल्याला क्रोध येत नाही, मग क्रोध आपला कमी कमी होत जातो, मन शांत होत जातं आणि आपण एक साधक म्हणून आपल्या आयुष्यामध्ये खूप छान प्रगती करत जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहिलं. अजून काही वेगवेगळे विषय असतील तर ते विषय वेगवेगळे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊयात. तोपर्यंत धन्यवाद.